नमस्कार मित्रांनो, मी सागर पाटील. तुम्ही सर्व कसे आहात? आशा करतो तुम्ही बरे असाल आणि मजेत असाल. आता मजेचा विषय असा काढला की आजचा जो ब्लॉग आहे आपला तो मजेसाठीच आहे. एक तुम्हाला पाहूनच तुम्हाला मजा येईल. कसं होतं की आपण सामाजिक, शैक्षणिक, ऐतिहासिक आणि आध्यात्मिक या गोष्टीवर आपण बरेच असं ब्लॉग वगैरे बनवतो. तर आजचा जो ब्लॉग आहे ना तो एकदम मजेचा ब्लॉग आहे, म्हणजे काही कॉमेडी ब्लॉग नाही आहे. तर मागच्या वेळी मी कसं होडीची सफर केली होती, तर आता त्या समुद्रामध्ये जी सफर केली होती त्या समुद्रातील जी मासली आहे ती कुठे विकली जाते ते तिथे मी आलेलो आहे. आणि मी आलेलो आहे उरण येथील करंजा बंदर येथे. आज आपण इथला मच्छी मार्केट पाहणार आहोत. मुंबईचा ज्याप्रमाणे ससून डॉकचा किंवा भाऊचा धक्का ज्याप्रमाणे मोठा मार्केट आहे, तसंच आता आपल्या उरण करंजामध्ये आता हे सुंदर असं मार्केट झालेलं आहे. तर आपण आता तिथे जाणार आहोत, थोडा आढावा घेणार आहोत. बाजूला म्हणजे बोटी वगैरे पाहतच असाल तुम्ही. तर आपण इथला करंजा बंदर देखील पाहू आणि मासली मार्केट जो आहे तो देखील आपण पाहू आणि मासली कशी उपसली जाते किंवा कशी साठवली जाते ते देखील आपण आता पाहणार आहोत. जाऊया आपण, कंटिन्यू करूया. जय एकविराई. करंजा द्रोणागिरी मत्स्य व्यवसाय बंदर, लोकल मासलीचा बाजार रोज दुपारी तीन ते रात्री आठ पर्यंत आणि काट्यावरील जाणारी मासली चोवीस तास चालू राहील. बघा, आज जरा पावसाळी वातावरण आहे आणि त्यामुळं काय होतं की मी आज जरा एका ठिकाणी जात होतो, परंतु भरपूर पावसामुळे मी गेलो नाही. बंदरमध्ये आपल्याला बोटी दिसत आहेत आणि आपण जाणार आहोत पुढे. आणि इथे बघा, इथे मासलीसाठी जाली आहे आणि इकडे भाऊ जालीसाठी जालीचं मेंटेनन्स करतायत. शिलाई. चला आता आपण करंजा मार्केटमध्ये आपण प्रवेश करत आहोत आणि आपण बाजूला जर बघितलं तर बाहेर जे एक्सपोर्ट होते मासली त्यासाठी गाड्या वगैरे आलेल्या आहेत आणि इकडं होड्या आहेत, होडीतून मासली उपसण्याचं काम चालू आहे आणि बाजूला विक्री चालू आहे. पण जर बघितलं आपला प्रवेश करताच एक मासलीचा मस्त स्टॉल दिसलेला आहे. ही कुठली मासली आहे? लेफ्ट. हिचा भाव कसा आहे?
अडीचशे रुपये किलो.
अडीचशे रुपये किलो. किलो ओके. आणि हे
हे डोमा डोमा.
ढोमा. आणि हे
हा मूर्ती मूर्ती मूर्ती.
मुरबी. भाव कसा आहे आता मासलीचा? म्हणजे नाही, म्हणजे याचा कसा भाव आहे पाटीचा?
काय बरं का ते पाठी होते तर पाचशे रुपये सहाशे रुपये पाठी.
पाचशे रुपये सहाशे रुपये पाटी. Okay okay. बघितलं आपण इथं बिस्किट पापडी दिसतो आपल्याला आणि हा पाकट.
युट्यूब वाला सुरमई आहे.
<laughs> ही सुरमई आहे ना?
हा हा पाक छोटी सुरमई.
आणि हा पाकट, हा पाकट ना, ही छोटी सुरमई, म्हणजे सुरमईची पिल्ले आहेत. बरोबर.
ही पत्तेरी.
ही पतेरी.
हा पतेरी.
आता याचा काय भाव आहे पतेरीचा?
त्याचा आता आठशे रुपये पाटी घे.
आठशे रुपये पाटी आहे. ओके.
हा सर्गा पॉकेट कमाय
सरग्याचा आता काय पापलेटचा काय आहे?
सर्गा नऊशे रुपये किलो.
नऊशे रुपये किलो. हा हा असेलच. <laughs> बघितलं की आता आपण बाजूला बोटी दिसत आहे आणि बोटीतून मासली काढण्याचं काम देखील काही ठिकाणी चालू आहे. तर जवळजवळ संपलेलं आहे, बघूया.
चला तर आपण पुढे जाऊया. प्रवेशावर मस्त छान माहिती मिळाली. बघा इथला आता स्टॉल अजून मांडायचा आहे.
हा बघ, ताजा आहे ताजा, सरपंच नाही हं.
अरे वा वा, पायल पाटीलचा डायलॉग. <laughs> याचा भाव कसा आहे?
याचा भाव चारशे.
चारशे रुपये किलो. यो कुठला भागच ना?
हलवा हलवा.
हलवा हलवा हलवा. ओके.
सरग्याचा भाऊच आहे तो.
सरग्याचा मोठा भाऊस का छोटा भाऊस? छोटा भाऊस काय? ओके.
आमचा बाजार लवकर होईल, ते उडवतो फटाफट.
हो हो हो. आपण एकशे वीस रुपये किलो. ओके. आता ज्या भाऊनी दोन मासे उचलले आणि सांगितलं की बर्फांचा नाही ताजा आहे, तर खरोखर सांगतो हा ताजाच मावरा आहे. तुम्ही कदाचित असं म्हणजे बाजूला बर्फ वगैरे बघून सांगत असाल की तुम्ही बघत असाल की बोटीवरनं मासली उतरवतात आणि डायरेक्ट विक्रीस ठेवतात. पण आता काय बाजारात ठेवल्यामुळं जरा त्याचा ताजेपण टिकून राहावा म्हणून तो बर्फ वापरतात. त्यामुळं मासली इथे तुम्हाला नेहमी फ्रेशच मिळेल, कोणत्याही प्रकारची शिली मासली नाहीये. आज आपण आता हा ब्लॉग कंटिन्यू करूया. चला, शेवटी पाऊस थांबलाय आणि आपण जर बघितलं असेल तर इथे मासली काढण्याचं काम चालू आहे. बघा डायरेक्ट बोटीतून येतं मासली. चला तर आपण पुढे जात आहोत. ही टायगर कोलबी का? मग ही कुठली कोलबी? हीच आहे ती. आणि ही टायगर कोलबी. वाव, काय भाव आहे आता टायगर कोलबी कोलबीचा?
याचा अकराशे रुपये किलो आहे.
अकराशे रुपये किलो आहे. ओके. हलव्याचं किती आहे? पाचशे रुपये किलो. ओके. आणि वाकटी, वाकटीची पाटी कशी आहे?
ही वाकटीची पट्टी तीनशे रुपये.
तीनशे रुपये. ओके. आता पाहतच आहात की आता करंजा मार्केट आहे. बघा भरपूर अशी गर्दी दिसत आहे मार्केटला आणि आता प्रवेश केलेला आहे. बघा आपलं प्र प्रथमच दिसतं इथं बोंबील दिसत आहेत. ताई बोंबील विकायला आहेत. ताई कसा आहे बोंबलाचा भाव?
बाराशे.
बाराशे रुपये पाटी आहे का? पंधराशे. ठीक आहे. चला पुढे आणखी आहे.
त्याच्यात
चला तर आपल्याला आणखी मजा येईल. आपण जर जा जात असाल तर बघा नक्कीच.
बघा सुंदर सुंदर मासले आहे आणि इथे बाजूला ट्युनाची पा पाटी दिसत आहे. हा कुठला मासा आहे? मुंगूस. याचा भाव कसा आहे? दोनशे रुपये किलो. आणि याचा नारबाचा अडीचशे रुपये. आणि सुरमईचा भाव कसा आहे? सातशे रुपये किलो. हा हॅलो हॅलो. आणि हा कसा आहे ट्युना कसा आहे?
पाचशे रुपये बास्केट.
पाचशे रुपये बास्केट. ओके. <laughs> आपण जसे जसे पुढे जाल तसं तसं बघा भरपूर आता मासेवाले दिसत आहेत. आपण भाव तर काढलेला आहे आणि मी खरोखर सांगतो की खूप अगदी माफक दरात आपणास या उरण करंजा मार्केटमध्ये तुम्हाला मासली मिळेल. कसं होतं की आजचा ब्लॉग म्हणजे माझी तारेवरची कसरत आहे, कारण आज पाऊस म्हणजे अगदी मुसळधार आहे, त्यामुळे पाऊस जसा येतो तसा मी ब्लॉग शूट करणे बंद करतो आणि पाऊस बंद झाला की मी शूट करतो. जरा शिरशिर पाऊस पडतं. आता जाऊया, आता मार्केटमध्ये जातोय, अल्ट्रा वाईड लावतोय म्हणजे सर्व दोन्ही साईडची माणसं दिसतील. बापरे, किती मोठा मोठा मासली बघा. काय कसं आहे कोलबीचा भाव?
चौदाशे रुपये, चौदाशे रुपये.
चौदाशे रुपये पाटी. ओके. हा बघा एकदम अजस्त्र मोठा असा मासा. कुठला आहे मासा?
सकला
सकला. बापरे, एवढा मोठा सकला.
काय बोलता दादा?
तर चला आता आपण भाव तर बघितलेला आहे, पण जशी जशी नवीन नवीन मासे असेल तशी तशी बघूया आपण. बापरे, ही बघा
मासा.
कुठला मासा यो?
ताड माड माहिती आहे? ताड माड ताडी पिता काय कधी?
काका कुठला मासा? मासा कुठला हा मोठा?
ताड मासा.
ताड मासा. चला चला आपण पुढे जाऊया. आणि इथं चहा पाणी देखील सोय आहे आणि आपल्याला आपले एक मित्र युट्यूबर आपले भेटले आहेत, प्रेम म्हात्रेस ऑफिशियल म्हणून. <laughs> तर आता आपण हा मार्केट फिरत होतो आणि आपल्याला आपले मित्र एक युट्यूबर आहेत प्रेम म्हात्रे ऑफिशियल, तुम्हाला माहितीच असतील, अगदी सामाजिक आणि शैक्षणिक गोष्टींवरती सारखे व्हिडिओ बनवतात. नमस्कार भाऊ,
अ, नमस्कार सागर भाई.
तर आपल्याकडे आता हा म्हणजे होलसेल मार्केट बसलाय, तर काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
होलसेल मार्केट पहिला आम्हाला मुंबईला जाय जायला लागायचा मासे नेण्या आणण्यासाठी.
बरोबर,
आता करंजा जेटी झालेली आहे आणि करंजा जेटी बोलल्यानंतर आपल्या खूप जवळच आहे आणि ते मा मार्केट पण मोठं आहे आणि खूप होलसेल ने मासली मिळते आणि आम्ही इथे आज आज आलो आहोत मासली नेण्यासाठी.
हां
आणि आपला खूप खूप म्हणजे असा खूप असा आनंदाचा वातावरणामध्ये इथं मासली मिळते. मुंबई ठिकाणी खूप अ, गर्दीचे ठिकाण आहे आणि इथे लय म्हणजे गर्दी तेवढी नसते, पण हे खूप अ, आनंदमय वातावरणामध्ये ते मासली घेण्याचा आम्ही आनंद घेत आहो- आहोत.
ओके. बघा आता तुम्ही आता मासा हा उचलला होता, कुठला मासा या? मुशी, बेबी शार्क. शार्क काय? चला आपण आता पाहतच आहात, पुढे जातो आपण. आणि बाजूला बघा आणखी देखील मासे दिसत आहेत. नमस्कार, कुठं आहे बोट?
नमस्कार.
कुठे आपली?
तिकडे आतमध्ये आहे.
बोट आतमध्ये काय? ओके, हा इथं झालं.
आता झालं.
आमची शेटचा फोटो काढा.
चला आपण जिथे जिथे जाणार तिथे सुंदर सुंदर मासे दिसते, जी कधी आपण मासे पाहिले नाही ते देखील आपणास पाहावयास मिळते. बघा या कुप्यांचा भाव कसा आहे?
तीनशे रुपये पाटी.
तीनशे रुपये पाटी. आणि हा
हा अडीचशे रुपये किलो.
आठशे रुपये किलो. कुठला मासा आहे?
आमनूच आमनूच.
हापनूस.
शंभर रुपये किलो.
बघा एकदम महासहस्त्र मोठा असा मासा. बापरे, किती मोठी साईज असेल काय माहिती नाही. हे कुठला मासा आहे? पाकट. चला आता बघा इथे जवळच बोटी लागली आहेत आणि त्या बोटीमधून डायरेक्ट मासली ही बाजारात येते, म्हणजे किती फ्रेश असेल बघा, विचार करा. चला आता आपण होडीतून मासली कशी काढतात ते बघूया. ते बघा तिथं भाऊ आहेत काही खंडामध्ये, बघा त्या खंडामध्ये आता मासली येते. हा बघा किती त्रास असतो. <laughs> अगदी पाऊस पडला असला तरी आमचं काम काही थांबत नाही. आणि इकडं ते भाऊ आता त्या भाऊंकडे येते. हा बघा या भाऊंकडे आलंय, आता ह्या भाऊंकडे जातील.
आणि आता हे भाऊ पुढे घेऊन चाललेत. बघा या साईडला नुसत्या आपल्या कोलब्या दिसत आहे, एकदम मस्त सुंदर असं सॉर्टिंग आहे. पर्यंत आपण सर्व मार्केट पाहिलेलं आहे आणि होडीतून मासली कशी उतरवली जाते ते देखील आपण पाहिलेलंच आहे. आता आपण पुढे जाऊया, मासली एक्सपोर्ट कशी होते आणि तिला स्टोरेज कसा केला जातो. बर्फातली मासली नाही आहे तर ताजीच मासली आहे. आपण बघितलं की होडीतून डायरेक्ट उतरवतात आणि बाजारात विकायला आणतात. आता काही मासली एक्सपोर्ट देखील होते, ते देखील आपण आता पाहणारच आहोत. चला आपण पुढे जाऊया. पहिल्यांदाच आपल्याला बघा, पहिल्यांदा आपल्याला असं वाटतं की ती कुठेतरी खोली आहे, पण खोली नसून तो एक टेम्पो आहे. हा मगाशी जी मासली आपली उतरवली होती या काट्यावर वजन केले जाते. बघा हा काटा येतं.
खरोखर तरी आवरा खराब कसं काय माल?
आता ही कुठे जाईल मासली? आता ही मासली कुठे जाईल?
वो फैक्ट्री में जा रहा है, कंपनी में जा रहा है तलोजा.
कंपनीमध्ये जाईल का? ओके ओके, म्हणजे आता ही बाहेर एक्सपोर्ट होणार,
हो, ह्याचे सर्व छोटे छोटे हे होणार, रिंग मध्ये करणार, कटिंग मध्ये करणार, क्यूब मध्ये करणार, सर्व करणार आणि मग ते एक्सपोर्टला जाणार.
बरोबर. हा म्हणजे ओके ओके, धन्यवाद.
प्रोसेस होणार ते.
हां हां, बघा आता या मासलीवाल्यांच्या सोबत जाऊया, बघूया हा कुठेतरी मासलीवाला आपल्याला दिसेलच. बापरे, हा दूर चाललाय वाटतं. बघा हे जे कॅरेट घेऊन जातात ना ते जसे टेम्पोमध्ये नेतात आणि त्यानंतर कंपनीला मासली विकली जाते. बघा वाव, आता ही सर्व टेम्पो जाणार काय? टेम्पो जाणार. बापरे, हे बघा इथं एकदम मस्त अशी. बघा आता मगाशी जो बर्फ क्रश करत होते, आता हे भाऊ पावड्याने ओतत आहेत, त्या क्रेटमध्ये टाकला जातो आणि ते मासली स्टोरेज केली जाते आणि नंतर ती एक्सपोर्ट केली जाते.
इनके पास लिखेला ना, इनके पास.
तर असा हा खूप मोठा आणि सुंदर असा हा करंजा बंदर आणि मासली मार्केट आहे. खरोखर सांगतो की समुद्रावरची म्हणजेच होडीमधली डायरेक्ट मासली मार्केटमध्ये येते आणि इथून मासली कंपनीत जाते आणि एक्सपोर्ट होते. बरोबर आहे. तर मित्रांनो, संपूर्ण आपण करंजा मच्छी मार्केट पाहिलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला एकदा कमेंट करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय एकविराय.